तुळ राशी दिवाळीपूर्वी घडणार चार चमत्कार, कर्माचा दुसरा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तूळ राशीच्या जातकांसाठी येणारी दिवाळी ही केवळ सणाचीच नव्हे, तर जीवनातील मोठ्या बदलांची सुरुवात ठरणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तूळ राशीवर सतत चालू असलेले कर्माचे कठोर धडे, तणावपूर्ण परिस्थिती, नाती आणि आर्थिक अडथळे आता हळूहळू संपुष्टात येण्याच्या दिशेने जात आहेत. ब्रह्मांडातील ग्रहस्थिती तूळ राशीसाठी दिवाळीपूर्वी चार मोठ्या चमत्कारांची तयारी करत आहे. हे चार चमत्कार केवळ बाह्य यशापुरते मर्यादित नसून मन, आत्मा आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक परिवर्तन घडवणार आहेत. चला पाहूया हे चार चमत्कार नेमके कोणते आणि ते तुमच्या आयुष्याला नवे वळण देणार आहेत. एक, जुने कर्मफळ संपुष्टात येणे आणि नव्या जीवनाची नवी दिशा. गेल्या काही वर्षांपासून तूळ राशीच्या जातकांना सतत कसोटीला लावणाऱ्या घटना घडत होत्या. नातेसंबंधांतील कटुता, आर्थिक व्यवहारात अडथळे, मानसिक तणाव, कामाच्या ठिकाणी मानहानी किंवा अचानक आलेल्या खर्चामुळे मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. हे सर्व प्रत्यक्षात तुमच्या भूतकाळातील कर्माचा दुसरा अध्याय होता, ज्यात तुम्हाला तुमच्या कृतींची फळे भोगावी लागत होती. दिवाळीपूर्वी गुरुचा पाचवा दृष्टीयोग, शनीची थोडी मवाळ झालेली ऊर्जा आणि शुक्राची स्वगृही स्थिती या सगळ्यांचा परिणाम म्हणजे हा अध्याय आता हळूहळू संपुष्टात येत आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेले प्रॉपर्टीचे व्यवहार, कोर्ट कचेरीतील खटले, नात्यांमधील गैरसमज यांची गुंता सुटू लागेल. विशेष म्हणजे ज्या व्यक्तींनी तुम्हाला अन्याय केला होता त्यांचा पत्ता आपोआप कट होईल किंवा सत्य त्यांच्यासमोर उघड होईल. हा काळ केवळ तणावातून मुक्तीच नाही, तर तुमच्या भविष्यातील यशाची ठोस पायाभरणी करेल. दोन, आर्थिक क्षेत्रात अनपेक्षित भरभराट आणि स्थैर्य. तुळ राशीसाठी आर्थिक बाबतीत हा काळ नवी दारे उघडणारा आहे. काही जणांना अचानक जुनी गुंतवणूक परत येणे, वारसा हक्कातील मालमत्तेतून लाभ मिळणे किंवा जुन्या थकबाकीची रक्कम मिळण्याची संधी मिळू शकते. ज्यांचे व्यवसाय किंवा स्टार्टअप अडचणीत आहेत त्यांना नव्या ग्राहकांची साथ मिळेल किंवा मोठा करार होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी बढती, पगारवाढ किंवा नवीन संधीचे संकेत खूप स्पष्ट दिसत आहेत. गुरुची कृपा आणि शुक्राची अनुकूलता यामुळे हा पैसा फक्त हातात येऊन थांबणार नाही, तर योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची शहाणपणही मिळेल. दिवाळीच्या आधी तुम्हाला असा अनुभव येईल की पूर्वी ज्या गोष्टींसाठी तुम्ही कित्येक महिने प्रयत्न करत होता त्या आता अगदी सहज घडू लागल्या आहेत. ही आर्थिक भरभराट फक्त अल्पकालीन नसेल, ती तुमच्या भविष्यासाठी दीर्घकाळ टिकणारे स्थैर्य निर्माण करेल. तीन, नातेसंबंधात गोडवा, जुन्या जखमांचे उपचार.
नातेसंबंधांमध्ये गेल्या काही महिन्यात आलेले चढ उतार तूळ राशीच्या मनाला सर्वाधिक त्रास देणारे ठरले. प्रिय व्यक्तींबरोबर गैरसमज, घरगुती ताण, विवाहासाठी योग्य व्यक्ती न मिळणे किंवा जुन्या मित्रांशी तुटलेले संबंध यामुळे मानसिक भार वाढला होता. दिवाळीपूर्वी शुक्राची ऊर्जा वाढल्यामुळे तुमच्या जीवनात संवादाची दारे पुन्हा उघडतील. हरवलेले मित्र संपर्क साधतील, कुटुंबातील दुरावा कमी होईल, जोडीदाराशी जुने वाद मिटतील. विशेष म्हणजे या काळात केवळ नाती जोडली जाणार नाहीत, तर ती अधिक प्रगल्भ आणि विश्वासार्ह बनतील. जर पूर्वी तुम्हाला सतत त्रास देणारे संबंध होते तर ते स्वतःहून दूर जातील आणि तुमच्या जीवनात नवे सकारात्मक लोकांची एंट्री होईल. चार. आत्मिक जागृती, मानसिक संतुलन आणि आध्यात्मिक प्रगती. तुळ राशीचा स्वामी शुक्र हा केवळ भौतिक सुखांचाच नव्हे तर सौंदर्य, प्रेम आणि संतुलनाचा कारक आहे. दिवाळीपूर्वी तुमच्यावर होणारे ग्रहयोग केवळ आर्थिक किंवा सामाजिक लाभच देणार नाहीत, तर तुमच्या आत्मिक उन्नतीसाठीही मार्ग मोकळा करतील. या काळात ध्यान, योग, प्रार्थना, मंत्रजप यांसारख्या साधनांबद्दल अचानक आकर्षण निर्माण होऊ शकते. मनातील भीती आणि गोंधळ कमी होऊन आत्मविश्वास वाढेल. काही जणांना स्वप्नांद्वारे, एखाद्या आध्यात्मिक गुरूच्या भेटीतून किंवा अप्रत्यक्ष संकेतांद्वारे ब्रह्मांडाचे मार्गदर्शन मिळू शकते. तुमच्यातील संतुलन, सौंदर्य आणि करुणा अधिक तेजस्वी होईल. हे बदल तुमचे व्यक्तिमत्व पूर्णपणे नव्याने घडवतील आणि जीवनाच्या खऱ्या ध्येयाकडे नेतील. ब्रह्मांडाचा गूढ संदेश, नवी पाटी, नवी दिशा, नवे ध्येय. तुळ राशीच्या जातकांसाठी ब्रह्मांडाचा संदेश हा केवळ भविष्यातील चांगल्या काळाची घोषणा नाही, तर तुमच्या आत्मिक विकासाची एक घोल जाणीव आहे. दिवाळीपूर्वी संपणारा कर्माचा दुसरा अध्याय म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जे काही अनुभवले, यश, अपयश, दुःख, संघर्ष, हे सर्व तुमच्या आत्म्याची तयारी करण्यासाठी होते. गेल्या काही काळातील अडथळे, आर्थिक अडचणी, नात्यांतील कटुता, सततचा गोंधळ आणि अनिश्चितता हे सगळे एका मोठ्या शिकवणीचा भाग होते. ब्रह्मांडाने तुम्हाला थांबून विचार करण्याची, स्वतःला ओळखण्याची आणि योग्य दिशा ठरवण्याची संधी दिली होती. आता ग्रहस्थिती अशी आहे की हे धडे पूर्ण झाले आहेत आणि तुम्ही नव्या पायरीवर जाण्यास तयार आहात. हा संदेश तुम्हाला सांगतो की भूतकाळातील दुःख आणि अन्याय सोडून देणे हेच खरी मुक्ती आहे. जुने विचार, जुन्या भीती आणि जुनी अपराधी भावना यांना घट्ट धरून ठेवले तर ब्रह्मांड देत असलेल्या नव्या संधी तुम्ही गमावाल. म्हणूनच क्षमा करणे, विसरणे आणि पुढे जाणे हेच तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. या काळात अचानक येणारे स्वप्न, मनात उमटणारे विचार, एखाद्या ओळखीच्या व्यक्तीचे शब्द किंवा अप्रत्यक्षित घडामोडी ही सर्व ब्रह्मांडाची संकेत भाषा असू शकते. लक्षात ठेवा, हे संकेत तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आहेत. त्यांना दुर्लक्ष करू नका. मन शांत ठेवा आणि अंतःप्रेरणेला महत्त्व द्या. अंतिम शब्द, सुवर्णकाळाची दारे उघडण्याची वेळ. दिवाळीपूर्वी तूळ राशीसाठी होणारे हे बदल केवळ काही दिवसांचा उत्साह नाही, तर आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलणारी सुरुवात आहे. कर्माचा दुसरा अध्याय संपत आहे म्हणजे तुम्ही पूर्वीचे ओझे उतरवून पुढील प्रवास हलक्या फुलक्या मनाने सुरू करू शकता.
आर्थिक स्थैर्य, नात्यांतील गोडवा, आत्मिक उन्नती आणि नवीन संधी हे सर्व मिळवण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत खूप काही सहन केले आहेत. आता या सहनशीलतेचे फळ तुम्हाला प्रत्यक्ष मिळण्याची वेळ आली आहे. परंतु हे फळ मिळवताना कृतज्ञता आणि संयम यांना सोबत घ्या. जे काही मिळते आहे त्याचा अहंकार न करता त्याचा योग्य वापर करणे ही खरी परीक्षा असेल. भूतकाळातील अनुभवांकडे मागे वळून बघा. प्रत्येक दुःखाने तुम्हाला अधिक शहाणपण दिले, प्रत्येक संघर्षाने तुमचा आत्मविश्वास वाढवला आणि प्रत्येक अडथळ्याने तुमच्या जीवनातील खरे मित्रशत्रूंची ओळख करून दिली. आता या सगळ्याचा उपयोग करून तुम्ही पुढे चालणार आहात. या काळात नवे ध्येय ठरवा, तुमची जुनी स्वप्ने पुन्हा उजळवा आणि आत्मविश्वासाने पुढे पाऊल टाका. ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे, पण पुढे जाण्याचा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. दिवाळीचा दिव्यांचा प्रकाश केवळ घरालाच उजळणार नाही, तर तुमच्या मनातील अंधारही दूर करून जीवनाचा सुवर्ण काळ सुरू करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.